धनंजय मुंडे शेरोशायरीनं मनातलं सगळं बोलून गेले, पंकजा मुंडेही पाहत बसल्या. बीडच्या सावरगाव घाट येथे मंत्री आणि भाजपच्या नेत्या पंकजा मुंडे यांचा दसरा मेळावा सुरू आहे. पंकजा मुंडे सकाळी 11 वाजता हेलिकॉप्टरने मेळाव्याच्या ठिकाणी दाखल झाल्या. त्यानंतर पंकजा मुंडेंनी राष्ट्रसंत भगवान बाबा यांच्या मंदिरात जाऊन दर्शन घेतले, पूजा आणि आरती केली. पंकजा मुंडेंच्या या मेळाव्याला राष्ट्रवादी ajitpawar गटाचे नेते धनंजय मुंडे, लक्ष्मण हाके हे देखील उपस्थित होते. त्यावेळी धनंजय मुंडे यांनी भाषण करत विविध मुद्द्यांवर भाष्य केलंय. आज शेतकरी अडचणीत आहे. इथे आलेला प्रत्येकजण शेतकरी आहे. आज मी मंत्रिमंडळात नाही, फक्त आमदार आहे. माझी बहीण मंत्रिमंडळात आहे. शेतकऱ्यांच्या शेवटच्या टोकापर्यंत शेतकऱ्यांना जास्तीत जास्त मदत पंकजा मुंडेंनी मिळवून दिल्याशिवाय राहणार नाही, असंही धनंजय मुंडे यांनी म्हटलं आहे. दसऱ्याच्या मेळाव्याची परंपरा जे फक्त घोषणा द्यायला आलेत त्यांना मेळावा कधी सुरू झाला, मेळावा कुणी सुरू केला याची काही माहीत नाही. भगवानगडाचे उद्घाटन स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांनी मुख्यमंत्री असताना दसऱ्याच्या दिवशी सुरू केलं. त्या दिवसापासून या दसऱ्याची परंपरा आहे. आजही डोळ्यात पाणी येतं की स्वर्गीय मुंडे साहेबांनी हा दसरा मेळावा जगाच्या नकाशावर नेला, असं मुंडे यांनी म्हटलं आहे.
एक गोष्ट लक्षात घ्या, मी मागच्या 250 दिवसात माझ्या बहिणीला माहिती आहे, माझी बहीण तासन तास माझ्याजवळ येऊन बसत होती. अशी वाईट मानसिकता माझी झाली होती. मला आधार देत होती त्या काळात, ज्या काळात ही सर्व माध्यमं माझ्या विरोधात मीडिया ट्रायल चालवत होते. त्यावेळेस मला आधार दिला माझ्या बहिणीना, माझ्या पक्षाच्या महायुतीच्या नेत्यांना. पण मला एकच सांगायचंय, माझ्या विरोधात जे घोटाळा काढला, कोर्टात गेले, कोर्टातून निकाल मला क्लीन चिट दिली आणि ज्यांनी कोर्टात गेला त्याला लाख रुपयाचा दंड भोगला. हे चुकीचं कसं केलंस म्हणून. आणि एवढं होऊन सुद्धा मी आज तरीही शिक्षा भोगतोय, हे लक्षात घ्या. म्हणून आज दसऱ्याच्या मेळाव्यात शेवटच्या 2 मिनिटात मी आपल्याला एवढंच सांगतोय, या दसऱ्याच्या मेळाव्यात मी एवढंच सांगतोय, ना आम्ही कुणाला विरोध केला, ना आम्ही कुणाच्या विरोधात आहोत.
हा अध्यात्माशी आणि शिक्षणाशी जुडला गेलेला समाज आहे. म्हणून माझ्या आपल्याला सगळ्यांना विनंती आहे की आपल्या सगळ्याला सुरुवात करावी लागेल आणि आपल्याला सुरुवात करावी लागेल की आज जे बीड जिल्ह्यामध्ये जाती पातीचं एकमेकाला न बघणं, एका जातीचा दुसऱ्या जातीचा जिगरी दोस्त, त्यांची दोस्ती तुटली, हे वातावरण आपल्याला सगळ्याला मिळून बदलायचं आहे आणि सर्व जाती धर्मातला हा द्वेष पूर्णपणानं काढायचा आहे. हाच या दसरा मेळाव्याच्या निमित्तानं ताईंची परवानगी घेऊन मी संदेश देतो. इथंच थांबतो. पशा कुठं आहे? कागदावर लिहिलेलं आहे. आग तो लगी थी घर में, आग तो लगी थी घर में, दोस्त ने आके पूछा, आग तो लगी थी घर में, दोस्त ने आके पूछा, घर में आग लगी है तो बचा क्या है? मैंने दोस्त का कहा मैं बचा हूं, तो दोस्त ने कहा अगर तू बचा है तो जला क्या है? शेवटी हर मुश्किल आमचं एकच आहे, तुम्हाला सांगतो, हर मुश्किल को हसते हसते तुमच्या समोर डोकं फोडून मी अरबिक भाषेत जरी शेर सांगितला ना तरी असेच ओरडणार आहे तुम्ही. हर मुश्किल को हसते हसते झेलते हैं हम, आम्ही सगळंच हर मुश्किल को हसते हसते झेलते हैं हम आंधियों में भी चिराग जलाते चलते हैं.
Bureau report, SBN Marathi, Beed.